किती वाजता आले होते तुम्ही?
3:30.
बापू चालू. चले चले.
3:30, 4.
इथं आल्या होत्या? 4 वाजता आले तुम्ही?
नाही, उठते.
उठते, हा हा.
त्यांना आंघोळ,
स्वयंपाक.
लई काम असते घरी. गाई आहे.
घरी किती काम आहे त्यांना.
गाई आहे, दोन तीन वासरू आहे, त्यांचं शेण टाकायचं, दूध काढायचं, दूध द्यायचं, नंतर या लेकरांचं सगळं करायचं.
आवरून मग यायचं.
लईच काम असतंय.
लय काम आहे रे बाई.
मरणाचं काम आहे.
इथून गेल्यावर स्वयंपाक करायचा.
हा, नाही, आज दुपारून सुट्टी, आज पोरगी कर.
राधे राधे. हॅलो फ्रेंड्स, तर मी श्रद्धा तुमचं खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आणि आई आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर आज आम्ही शेतात कशासाठी आलो आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर घरी सकाळचं रोजचं काम आवरून आणि टिफिन बनवून आज मी, आई आणि पप्पा आम्ही तिघेही चाललेलो आहे शेतात, कारण शेतात सुरू आहे ऊस तोडणी. तर पप्पा तर आता शेतात रोजच जातात, म्हणून मी आणि आईही पप्पांसोबत आज शेतामध्ये आलेलो आहे. आईने छान अशी वांग्याची भाजी बनवलेली आहे. आम्ही मस्त असा टिफिन घेऊन आता शेतात लवकरच पोहोचू. तर सकाळी 10, 10:30 वाजताच आमचं घरचं सगळं आवरलेलं आहे. तर आमचं शेत आणि गाव जे आहे ते खूप जवळ आहे, म्हणजे शेत गावापासून खूप जवळ आहे. गावातून शेतात जायला लागतात फक्त 5 मिनिट. तर आता आम्ही शेतात पोहोचलेलो आहे आणि आमचे जे कृष्णा मामा आहेत त्यांची मी आज तुम्हाला ओळख करून देते. तर हे आमच्या इथे खूप वर्षापासून कामाला आहेत. जेव्हा मी लहान होते तेव्हापासून कृष्णा मामा आमच्याकडे इथे कामाला आहेत.
किती वर्षापासून आहे कृष्ण मामा तुम्ही इथं?
आता मला झाले 30-40 वर्ष.
<laughs> ते एवढं.
लक्षात नाही होय बापू.
किती? 30-40 वर्ष? 10-15 झाले असतील.
आता भगवान म्हातारा झाला आणि मी म्हातारा झालो तरी मी इथंच आहे.
आणि हे आहेत आमचे बापू. बापू म्हणजे माझे मोठे काका. तर तेही शेतात रोज येतात. मग ते आणि मी तिकडे जे ऊस तोडायचं सुरू आहे तिकडे आता जात आहोत, कारण बापूला तिकडे जायचंच होतं. मग मलाही ते म्हटले यायचं का, आणि मलाही तिकडे जायचं होतं, कारण तिकडे ऊस तोडायला ज्या आहेत त्या लेडीजच आहेत. तर मग मलाही त्यांच्याशी बोलायचं होतं. मग मीही बापूसोबत आता चाललेली आहे.
मला शिकवतो का? मला शिकवतो का चालवायला? येऊ का?
आता हिवाळा आहे, पण तरीही इथे शेतात खूप जास्त ऊन लागत आहे आणि उन्हाने खूप त्रासही होतो आहे, खूप डोकंही दुखतं आहे. तर ते लोक एवढ्या उन्हात कसं काम करत असतील काय माहिती. आता तिकडे जाताना हे इथे अशा ज्या मोळ्या बांधून ठेवलेल्या आहेत तर त्या लेडीज ऊस तोडतात आणि अशा मोळ्या ह्या बांधून ठेवतात.
हं.
मग बैलगाडीने तिकडे म्हणजे ट्रॅक्टर उभा आहे, मग त्यांचे जे लोक आहेत बैलगाडीमध्ये ह्या सगळ्या मोळ्या घेऊन जातात आणि मग ट्रॅक्टर हे ऊसाचं भरलं जातं.
तोडून तिथल्या तिथं बांधून ठेवायचं.
तर आता आमचा जो रस्ता होता चांगला चालायचा तो तिकडे संपलेला आहे आणि हे जे ऊसतोडणी झालेली आहे आता इथूनच आम्हाला जायला लागणार आहे.
आता मग मध्येच अडकले ना ते काढता येईना आणि
आणि याच्यामधून चालायला बराच त्रास होतो, पायही याच्यातून सटकले जातात. तर असंच इकडे तिकडे बघत आणि आम्ही तिकडे चाललेलो आहे आणि साईडला थोडेफार एखाद दोन मध्ये मध्ये असे ऊसही तोडायचे काही राहिलेले आहेत, कारण ते पटकन तोडल्या गेले नसतील बहुतेक, म्हणून त्या ज्या लेडीज आहेत त्यांनी ते तसेच ठेवलेले आहेत.
हा. हे इथं एक आहे.
तर बापू इथे मध्ये मध्ये जे ऊस राहिलेले आहेत ते तोडून घेत
ते काय?
हा हा, तुला येतो तोडता.
होते.
लय अवघड आहे ते बाई.
अवघड आहे.
मग
अवघड आहे का हो?
मग काय, ऊस तोडी म्हणल्यावर
तुम्हाला प्रॅक्टिस झाली आता.
आता येते करावंच लागतं ना आम्हाला.
हम्म.
ते गाडीवाला कुठे गेला? डावळ्या बायलावाला.
ते चमक निघू राहिली मामा त्याची.
हा हा हा, तिथे झोपले होते ना ते.
त्या आकाड्यावर असं.
बरोबर.
हम्म.
मी उशीर आलो.
हा, ते आम्ही आलो तेव्हा जाऊन आले ते दवाखान्यात. काय दुखायला लागलं त्यांचं?
ते चमक निघू राहिली ती.
<laughs>
तुम्ही सिटी मधले, आमची मुलगी बघा कशी मुळे बांधते. आमची मुलगी म्हणते, बघा बरं कशी फिरायला लागले सिटी मध्ये, शाळा शिकून मला काऊन नाही शाळा शिकित.
सुट्ट्या ना मुठ्या.
जेव्हा नसन तेव्हा सुट्ट्या ना मग.
हा.
कशाचं कामच असतं, शेतीचं काम नाही का?
शेतीचं नाही का?
तुम्ही इथंच आहे का? तांड्यावरच्याच आहे तुम्ही पण?
हा.
सदा तुमच्यासारख्या सुट्ट्या नाही त्यांना.
<laughs>
रविवार नाही, सोमवार नाही, का काम
सगळ्यालाच करायला लागतं काम.
इतकं.
इतकं नाही.
आमच्या आजीचं नाव मंगलाबाई.
हा, मंगलाबाई.
मंगलाबाई.
मंगलाबाईचा नातू आहे का तू?
हा.
हा हा हा.
तुमच्या शेतात काय आहे?
कापूस होतं, आता डाळिंबी काढली, मोजमाप केलं, मारकूट काढलं.
ल- लावायच्या डाळिंब.
हो.
मग त्या पोरीकडे गेलो तर आपण येते आहे का त्या?
ते तुमच्या आहे काय?
हा.
तुमच्या आहे का त्या?
हम्म.
मग ते सगळेच करते ना.
सगळे काम करते सगळे.
हा, सगळेजण.
एक पुरी दहावीला आहे.
हा हा, मग जाऊन आलो आम्ही तिथं.
हा हा हा. <laughs>
जाऊन आलो तिथून.
चालू राहत आता हे धंदा करणे.
पैसे भेटतो सगळ्या गोष्टी.
मग सगळं होतं ना, शरीर चांगलं राहतं.
असा जो ऊस आहे तो सगळा आहे बैलगाडीमध्ये भरणार. अशा 4 ते 5 बैलगाडी आहेत.
या ऊस तोडीवाल्याकडे जास्त पैसे राहते म्हणे,
मग त्या भरून एक 4 ते 5 त्यांना ट्रिप करायला लागतात.
है ना?
मग तेव्हा जे ट्रॅक्टरच्या 2 ट्रॉली आहेत त्या भरल्या जातात.
हा हा.
आता त्यांच्याशी बोलून बघून आम्ही चाललेलो आहे आमच्या तिकडे, जिकडे सगळे बसलेले आहेत तिकडे.
तुमच्याकडे काठी आहे, माझ्याकडे काठी आहे का?
आणि असं चालायला खूप त्रास होत आहे हे जे तोडलेला ऊस आहे याच्यातून, म्हणून थोडंसं काहीतरी सपोर्ट घेऊन गाडीचा ऊसाचा आम्ही आता तिकडे चाललेलो आहे.
<laughs> हा, म्हणजे ते चटकन पडले तर. <laughs>
तर आता ही अशी सगळी प्रोसेस जी ऊस तोडणीची ती सुरू आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या शेतात एक म्हसोबा आहेत त्यांच्या दर्शनासाठी. तर त्यांना हा नैवेद्य वगैरे घेतलेला आहे पप्पा, आम्ही आणि माझे आणखी एक काका आहेत दुसरे, त्यांचं नाव आहे आप्पा. तर ते आणि आम्ही सगळे आता तिकडे चाललेलो आहे.
ते सगळ्या जमीन खराब करीन ती. होय आप्पा, सगळी जमीन खाली होती खाली.
कोणतं? इथं इथंच इथंच.
हा, भारी वावर जाईन का मग कुठं? हे असं वावर खराब करीत.
इथं विहीर आहे ना? ही विहीर आहे नाही? मग
वावराला फोड तर हे पावलं आप्पा म्हणले, म्हणलं पाहू द्या आता काय करता.
एवढं कस काय पाणी सोडलं काय याच्यात?
नाही नाही,
हा,
नाही नाही, पावसाचं.
पावसाचं हे
एवढं?
हा,
ऊसातून वाहून आलं.
बापरे.
भरली होती ती, त्या तिद्दर होत, तिद्दर होत आणि वरून गेलं तिकडे निघून.
बाप.
त्या छद्रातून पाणी इकडं वरून गेलं इकडं.
हा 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 हा.
आपण काढलं काय गुण ते नंतर फोडू.
काय <laughs> तेच निघाला.
<laughs> बापरे.
तुम्हीच जा हळू.
आमचा रोजचा सराव आहे श्रद्धा, तू नको सांगू मला.
<laughs> तुम्ही येता का?
आम्ही नेहमी येतो ना इकडे, पण आता नाही आलो मी अशी.
किती घाण पाणी आहे. आ?
इकडून वर.
माती आहे का याच्यात सगळी? हे पाणी आहे का माती आहे ही? ही सगळी मातीच आहे याच्यात.
इथं माती इथं.
हा हा हा.
मग इथून येते असं.
हम्म.
इथे शेतामध्ये मला दिसलं एक झाड, म्हणजे शेतात ते भरपूर प्रमाणात असतात. हे जे रेड कलरचं फूल आहे तसं झाड, तर हे लहानपणी हे जे ब्लॅक कलरचं आहे ते आम्ही खायचो. तर हे टेस्टला खूप छान लागतं. आताही मी खाऊन बघितलं तर गोड गोड असं हे खायला लागतं. तर लहानपणी जेव्हा पण मी शेतात यायचे किंवा मैत्रिणीसोबत यायचे तेव्हा आम्ही हे खायचो. तर याची टेस्ट खूप छान अशी लागते. आता आम्ही सगळे थोडा वेळ इथे बसलेलो आहे, कारण इथे जो दिवा लावलेला आहे तर पप्पाला खूप जास्त भीती वाटत होती की त्या दिव्याने म्हणजे साईडला
हा, करून
शिल्लक आहे.
जळायला वगैरे नाही पाहिजे, म्हणून मग असं ठरवलं की तो
ओलं ओलं पण हे करता तुम्ही?
मग
दिवा पूर्ण जळूपर्यंत
हा, ओलं गवत असलं तरी?
वय
आपण इथे साईडला बसू. म्हणून आम्ही आप्पा,
नाही नाही.
नाही, ओलंच आहे असं पण बाजूनी.
आई, पप्पा आम्ही सगळे मिळून तिथे साईडला गप्पा मारत बसलेलो होतो.
आणि आता त्याला खालून वटकन दिलं तर.
तर नंतर परत येऊन बघितलं तरी तो दिवा सुरूच होता. मग हा असा वरती ठेवून तो नंतर हवेने शांत झालेला आहे.
सगळेच देते, तुम्ही थोडी दिलं.
आणि आता आम्ही आमचं जेवण बाकी आहे तर तिकडे निघालेलो आहे.
सगळेच देते, तुम्ही दिलं का एकट्यानी?
तर जवळच हे तुरीच्या शेंगा पण होत्या. तर खूप छान अशा तुरीच्या शेंगा इथे आलेल्या आहेत आणि आता त्या आम्ही सगळे मिळून तोडत आहे आणि नंतर घरी जाऊन त्या उकडणार आहेत.
कशात न्यायच्या आपण?
तर तुम्हाला माहिती आहे का ह्या तुरीच्या शेंगा आणि तुम्ही कधी ह्या उकडून खाल्लेल्या आहे का? आम्ही लहान होतो तेव्हा खूप म्हणजे नेहमीच खायचो. आता सध्या एवढ्या खायला नाही भेटत, पण ह्या खायला खूप टेस्टी लागतात आणि म्हणजे त्याला उकडायची पण पद्धत खूप सोपी आहे. फक्त त्याच्यात मीठ टाकून आपल्या कुकरमध्ये किंवा आम्ही लहान होतो तेव्हा पातेल्यात वगैरे त्या उकडायचे. आणि दिवाळीतच शेंगा यायच्या तुरीच्या, म्हणजे जेव्हा आम्ही मामाच्या घरी ते जायचो तर आम्ही तिथेही ह्या खूप खायचो. आणि बोरंही दिवाळीच्या दिवसात खूप असायचे, पण आताच्या काळात म्हणजे आता मी पूर्ण शेतात फिरले तर एकही बोराचं झाड नव्हतं किंवा बोराचं झाड जरी असलं तर त्याला एकही बोर नव्हतं. तर आता बोरं जे आहेत ते विकत घेऊनच खायला लागतात आणि तसे गावरान ओरिजिनल बोरंही आता भेटतच नाही. आता आम्ही बऱ्याचशा शेंगा ह्या तोडलेल्या आहेत आणि संध्याकाळी त्या घरी जाऊन उकडणार आहे. तर आता जेवण बाकी आहे, खूप भूकही लागलेली आहे आणि ऊन तर खूपच आहे, त्यांनी डोकंही खूप दुखत आहे. तर आता म्हणजे शेंगा आणखी तोडायच्या होत्या, पण खूप डोकं दुखत होतं, ऊन लागत होतं, म्हणून तेवढ्या शेंगा घेऊन आता आम्ही आलेलो आहेत. आणि इकडे हे या लोकांचं ऊस तोडणी वगैरे सुरूच आहे. आता आमचं जेवण बाकी आहे, तर आता आम्ही करतोय मस्त असं जेवण आणि छान अशी एकदम टेस्टी वांग्याची भाजी बनवलेली होती.
10 गाड्या आहेत.
असे 4 वेळेस.
5 वेळेस.
10 गाड्या 5 वेळेस.
हा.
मग ते 2 भरल.
तिकडं कडील घेत जाय. कसर काढू, कसर काढू रे, कसर काढू. आता आज 50 ट्रिपा टाका, 50 गाड्या. हो ना, कमी भरायला लागला ना. ए भैया, 50 गाड्या टाका बाबा आज. किती? 50. 5 खेपा टाका ना. लई कमी आली, सांगायला लागली आली.
तरी तरी तरी
उद्या सांगू आता. नाही, संध्याकाळी.
उद्या माहिती होईल तर आज सांगा.
अरे तुमची कसर काढतो रे. हा, ऊसाची जाऊ दे, काही हो आपल्या.
बाबा.
याच्यात हे तर घुसा ना कवायचा.
नाही नाही. आंटी ओळखीच्या असतील तिच्या.
अरे मामा लय लफडे राहते, त्याचे कुठे पण टाकून घेतले आणि ते.
त्याचे ते भरण खाली.
हा, जाऊ दे.
उभं
हो ना, किती
चांगलंय ते, चांगलंय पप्पा. कट करा. थांबा थांबा ना.
खाल्लेलं आहे ते.
हा मग इथंच यायचंय ना आता राहिलं आपल्याला.
त्या माणसाला म्हणलं, त्या माणसाला म्हणलं.
आ चालले मी आता, मी चालले बापू.
आता मी एक छान अशी झोपही घेतलेली आहे, झोपही झालेली आहे आणि ऊस बीस सगळं खाऊन झालेलं आहे आणि मी आता चाललेली आहे घरी, म्हणजे गावात.
तर आता हा जो ऊस आहे ट्रॅक्टरमध्ये आणखी 6 वाजेपर्यंत हे भरतील. मग तेव्हा जे वरती रॉड दिसत आहेत तिथपर्यंत हा ऊस ते भरणार आहेत. मग ट्रॅक्टर हे फुल भरून जाईल. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधे राधे.
पाच सास ना शेतात.